आणि सर्वात शेवटी म्हणजे दोन दिवसापूर्वी शहाने जे तारे तोडले लोकसभेमध्ये, लोकसभा हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं, या संविधानाने निर्माण केलेलं विधिमंडळ, त्याला अशा विधिमंडळामध्ये ज्या घटनेबरोबर संपूर्ण देशाचा कारभार होतो, त्या लोकसभेमध्ये अमित शहा नावाच्या एका फडतूस, एकेकाळचा गुंड, तडीपार, हरामखोर अशा माणसाने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची अवहेलना केली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबासाहेब आंबेडकरांचा सारखं आंबेडकर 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 काय नाव घेतात, त्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तुम्ही स्वर्गात गेला असता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची अवहेलना त्यांनी केली. म्हणून संत आपण सर्व केवळ आंबेडकर केवळ बौद्ध नव्हे तर सर्व महा भारतातले सोडून काढा अशा प्रकारचा जो निर्णय केला आणि त्यांनी मग पाठलाग कर करू त्याला कोम्बिंग ऑपरेशन केलं. ह्याचे सारे आदेश हे फडणवीसांनी दिले, कारण फडणवीस मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय कधीही एस आर पीवाले कुणावर लाठीचार्ज करणार नाही, पण मुख्यवर मुख्यमंत्री सांगितल्यानंतर कलेक्टरने त्याचे आदेश दिले आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा बळी गेला. सोमनाथ हा लॉ करणारा एक विद्यार्थी होता, परंतु सनदशीर मार्गाने मोर्चात गेला म्हणून त्याला मारण्यात आलं आणि अनेक शेकडो लोकांना त्या ठिकाणी मारा, महिलांना घरामध्ये घुसघुसून त्या लाट एस आर पीने मारहाण केलेलं आहे. अनेक म्हातारे लोक जखमी आहेत, तरुण मुलं जखमी आहेत, अनेक लोक उपचार घेत आहेत. तर ह्याला कारण फडणवीस आहे आणि फडणवीसचं सरकार आहे पहिल्यांदा, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा होता. त्याचप्रमाणे
नाही पॅशन. मी म्हणाल भाई पॅशन है, भाई पॅशन है, तुम्ही म्हणायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॅशन. अरे पॅशन है भाई, पॅशन है, अरे पॅशन है भाई, पॅशन है.
इकडून येऊन लावायचं ना? असं असं इकडून येऊन लावा. या साईडनं लावायचं. या साईडनं, या साईडनं लावायचं. वर लावा, वर.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यातर्फे या ठिकाणी अ, जे परभणी या ठिकाणी कृत्य घडलं त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी अ, आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये आमदार प्रशांत अ, प्रशांत जगताप हे अ, सामील होते. आपण अ, या ठिकाणी ॲडव्होकेट जयदेव जयदेवजी गायकवाड यांच्याकडून जाणून घेऊया की आजचं हे आंदोलन अ, या ठिकाणी करण्यात आलं तर कशा प्रकारे करण्यात आलं आणि जे परभणीमध्ये घडलेलं आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे परभणीमध्ये घडलेल्या प्रकाराने अख्खा महाराष्ट्र हादरला होता. त्यानंतर काल परवा अमित शहाने जे स्टेटमेंट केलं त्याच्यामुळे संपूर्ण भारत देश हादरलेला आहे आणि अतिशय अस्वस्थ आहे. परभणीमध्ये काय झालं तर परभणीमध्ये कोणीतरी हिंदूंनी सकल हिंदूंचा मोर्चा काढला आणि पांग बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक आहेत तर हिंदूंवर तिथे अत्याचार होता, त्याचा निषेध करण्यासाठी परभणीमध्ये लोकांनी मोर्चा काढला. तर जेव्हा परभणीच असं काय ठिकाण आहे की जिथे हिंदूंना एवढं वाईट वाटावं आणि त्यांनी मोर्चा काढावा, तर तो मोर्चा काढला आणि बांगलादेशमधल्या मुसलमानांचा धिक्कार करण्यासाठी त्या निमित्ताने इथल्या मुस्लिमांना डिवचण्यासाठी तो मोर्चा होता. आणि त्या मोर्चातून मग असंच झालं की एक माथेफिरू कोणी पवार नावाचा माथेफिरू बाहेर पडला आणि त्याने जाऊन पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान शिल्पाची मोडतोड केली. आणि त्यांना माहीत होतं की ही मोडतोड केली की दलितांना रागवल, दलित रस्त्यावर येतील, मग हिंदू आणि दलित असं भांडण लावण्याचा हेतू होता. त्याचबरोबर मुसलमानांना देखील एक प्रकारचा त्यांना मुसलमानांना देखील एक अपमान करण्याचा हेतू होता आणि म्हणून हिंदूंचा मो मोर्चा होता. तसंच घडलं. त्या पवारांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची अप्रतिष्ठा केल्यानंतर दर आंबेडकरांना आंबेडकरवादी जनतेला राग येणं स्वाभाविक आहे. ते राग आला, त्यांनी सनदशीरपणे मोर्चा काढला त्या प्रकरणाचा, घटनेचा धिक्कार करण्याचा. आता मोर्चा म्हणजे बाबासाहेबांच्या संविधानाचा जर कुणी अशा प्रकारे अवहेलना करत तर सर सरळपणे आंबेडकरी जनता त्याचा धिक्कार करणार. तो सनदशीर मार्गाचा असताना देखील पोलिसांनी मात्र त्या ठिकाणी हुकूम सोडले आणि या आंबेडकरवाद्यांना झोडून काढा अशा प्रकारचा जो निर्णय केला आणि त्यांनी मग पाठलाग कर करू त्याला कोम्बिंग ऑपरेशन केलं. ह्याचे सारे आदेश हे फडणवीसांनी दिले, कारण फडणवीस मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय कधीही एस आर पीवाले कुणावर लाठीचार्ज करणार नाही, पण मुख्यवर मुख्यमंत्री सांगितल्यानंतर कलेक्टरने त्याचे आदेश दिले आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा बळी गेला. सोमनाथ हा लॉ करणारा एक विद्यार्थी होता, परंतु सनदशीर मार्गाने मोर्चात गेला म्हणून त्याला मारण्यात आलं आणि अनेक शेकडो लोकांना त्या ठिकाणी मारा, महिलांना घरामध्ये घुसघुसून त्या लाट एस आर पीने मारहाण केलेलं आहे. अनेक म्हातारे लोक जखमी आहेत, तरुण मुलं जखमी आहेत, अनेक लोक उपचार घेत आहेत. तर ह्याला कारण फडणवीस आहे आणि फडणवीसचं सरकार आहे पहिल्यांदा, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मोर्चा होता. त्याचप्रमाणे बीडमध्ये आपण पाहिलं की या त्या ठिकाणी जे मुंडे आहेत, मुंडेंचे अनेक गुंड त्यांनी त्या संतोष देशमुखचा बळी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हेगारांना मागणी करत असताना देखील अद्याप खऱ्या अर्थाने समाधानकारक अशा प्रकारची कारवाई झाली नाही. याही गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आपला हा मोर्चा, आपला हे मूक आंदोलन होतं. आणि सर्वात शेवटी म्हणजे दोन दिवसापूर्वी शहाने जे तारे तोडले लोकसभेमध्ये, लोकसभा हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं, या संविधानाने निर्माण केलेलं विधिमंडळ, त्याला अशा विधिमंडळामध्ये ज्या घटनेबरोबर संपूर्ण देशाचा कारभार होतो, त्या लोकसभेमध्ये अमित शहा नावाच्या एका फडतूस, एकेकाळचा गुंड, तडीपार, हरामखोर अशा माणसाने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची अवहेलना केली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबासाहेब आंबेडकरांचा सारखं आंबेडकर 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 काय नाव घेतात, त्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तुम्ही स्वर्गात गेला असता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची अवहेलना त्यांनी केली. म्हणून संत आपण सर्व केवळ आंबेडकर केवळ बौद्ध नव्हे तर सर्व महा भारतातले आंबेडकर प्रेमी किंवा संविधान प्रेमी, लोकशाही प्रेमी सर्व लोक संतप्त झाले आणि त्या त्या ठिकाणी आज अभि शहाचा अमित शहाचा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशा पण मागणी करतो. त्या दृष्टीने आपलं आजचं हे अमुक आंदोलन होतं.
जे परभणीमध्ये घडलं त्याला माथेफिरू असं पोलिसांनी डिक्लेअर केलं, ज्याच्यामुळे
तो देखील डाव आहे. तर परभणीमध्ये एकदा एक तर मला सांगा, माथे फिरूला फक्त बाबासाहेब आंबेडकरांची संविधानच का दिसतं? तो एखाद्या मंदिरात जाऊन गणपतीची का नाही त्यांनी मोडतोड केली? तो एखाद्या दुसऱ्या ठिकाणी का नाही गेला देवामध्ये? तो बाबासाहेबांच्या मूर्तीवर कसा हल्ला करतो किंवा त्या प्रतिक याच्यावर शिल्पावर, म्हणजे तो त्या त्यानंतर असं दिसतंय की त्या ठिकाणी उद्रेक होऊ नये, काहीतरी भानगड होऊ नये, पोलिसांनी घाई गर्दीने त्याला वाचवण्यासाठी कदाचित तो कुठल्या तरी त्याला पंचवीस एकर जमीन आहे असं मी ऐकलेलं आहे, कारण त्याला वाचवण्यासाठी पोलिसांनी त्या प्रकारच्या अफवा सोडल्या आणि जणू दलितांना सांगण्याचा प्रयत्न केला की नाही नाही तो माथेफिरू आहे. परंतु माथेफिरू असला तरी देखील त्या ठिकाणी पोलिसांनी त्याची अगोदर डॉ मेडिकल केली होती का? अशा प्रकारे हेच हा सर्व प्रकार बनवाबनवीचा आहे आणि हा फडणीसांचा प्रकार. फडणीस त्याला पाठीशी घालतोय, महाराष्ट्र सरकार पाठीशी घालते आणि नेहमी होतं की गुंडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतो. त्या मुंडेने देखील त्यांना त्या संतोष देशमुखच्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व प्रकरणामध्ये महाराष्ट्र ज्या फडणीस आदल्या दिवशी शपथ घेतो आणि दुसऱ्या दिवशी सोमनाथचा बळी पहिला बळी जातो, तिसऱ्या दिवशी त्या मुंड कोण तो संतोषचा बळी जातो. आणि आता आता म्हणजे जवळजवळ परवा अनेकांना लाठीचार्ज झाला आणि काल परवा त्या बोटीचा अपघात होतो. हा फडणीस हा अतिशय ज्याला असं म्हणतात की हा माणूस नालायक आहे, हा मुख्यमंत्री होऊ शकत नाही, याच्या राज्यामध्ये कधी लॉ अँड ऑर्डर आणि गरिबांना न्याय मिळणार नाही.
ई व्ही एमच्या विरोधात तुमची काय भूमिका आहे? तुम्ही विरोधात गेला होता.
ई व्ही एमच्या भूमिका आम्ही आम्ही विरोधातच आहोत, एकदम विरोधात आहोत. त्याचं कारण ई व्ही एम हे शंकास्पद इन्स्ट्रुमेंट आहे, ते एक मेकॅनिकल आहे, ते एक मेकॅनिकल डिव्हाइस आहे. आपण कोणत्याही आपण पाहतो की बॅलिस्टिक मिसाईल्स असतात, म्हणजे शस्त्र म्हणजे युद्ध चालवताना मिसाईलवरून साधं बटन दाबलं की एखाद्या देशात बॉम्ब पडतो. एखाद्या बॉम्बचा देखील तुम्ही बॅ त्याला देखील तुम्ही एका प्रकारच्या त्या यंत्र हा ऑपरेट करता येतं, बाहेरून ऑपरेट. आपल्या वर्त आपण पाहतो की आपल्या चॅनलवर चाललेले कार्यक्रम हा नाही तो तो नाही तो, क्रिकेटची मॅच आपण एका साध्या बटनांचा खेळ करून जर ऑपरेट होतात तर मग ई व्ही एम का ऑपरेट होणार नाही? ई व्ही एम देखील ऑपरेट होतो. ई व्ही एम जर चालू होतं, ते जर मतं मोजतं जर मा तर ते त्याच्यामध्ये फेरफार देखील करू शकतं. म्हणून ई व्ही एम हे स इन्स्ट्रुमेंट हे शंकास्पद आहे.
आणि एक आर्ग्युमेंट माझी शेवटची की आपल्या देशामध्ये लोकशाही एका मताच्या बळावर उभी केली बाबासाहेबांनी, त्याला संसदीय राजकारण म्हणतात. ते एका मताच्या बळावर इथे नगरपालिका तयार होते. एक मत दिलं की अखेर नगरपालिका, एक मत दिलं की विधानसभा, राज्य सरकार येत, एक मत दिलं की लोकसभा निर्माण होते, केंद्र सरकार. ते मत इतकं जबाबदारीचं आहे, त्याचं मूल्य करता येत नाही. परंतु ते मत जेव्हा मतदारांना वाटतं की हे मत कुठे गेलं मला कळत नाही, हे मी दिलेल्या उमेदवाराला गेलं की नाही का, म्हणजे शंकास्पद असतं, तर ते मत तर अशा प्रकारची शंकास्पद यंत्रणा असायला नाही. कारण कारण मतदान हे मतदार हा सार्वभौम आहे, मतदार हा देशाचा मालक आहे आणि मतदान हा मतदार हा एक मत हे खऱ्या अर्थाने लोकशाही निर्माण करतं. तेव्हा ते मत हे खऱ्या अर्थाने निशंकपणे आणि निर्विवादपणे, स्वच्छपणे, पारदर्शीपणे ज्याला गेलं पाहिजे त्यालाच गेलं पाहिजे. आणि इथे तर प्रचंड पाहतो अहो. आता शेवटचा आर्ग्युमेंट की अजितदादा एवढा शहाणा आहे का की जो शरद पवारचे दहा येतात, अजितदादाचे एक्केचाळीस येतात. तो शिंदेला एवढा शहाणा आहे की त्याचे सत्तावन्न येतात आणि त्या उद्धव ठाकरेचे सतरा येतात, वीस येतात. हे सेटिंग आहे आणि हे यांनी सत्ता मिळवण्यासाठी केलेलं सेटिंग आहे, एवढं तुला सांग.
घोषणा घोषणा द्या,
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, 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 बाबासाहेब जिंदाबाद.
मागून घ्या.